तो आता <trab> <podang> <language et> <sat> आणि काय कसं नाही आता आम्ही गाव पॅनल केलेलं आहे म्हणजे आमचं सर नेरुळ असेल सरमळ असेल वालावल असेल जेनवन असेल कौटी किंवा उमरमाळ असेल हे आज मी आज या राजकारणात नाही गेली तीस वर्ष मी या राजकारणात समाजसेवेच आहेत मला माहिती आहे प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या टचमधला आहे मी माझं मी रस्त्यावरच असतो म्हणजे इथे नाबरोडे माझं हॉटेल आहे त्या ठिकाणी मी असतो येणारा जाणारा त्यात दांडगा संपर्क आणि ही स्थानिक निवडणूक असल्यामुळे मला आत्मविश्वास आहे आणि मी समाजात असतो मेन म्हणजे मी या ठिकाणी अनेक प्रकारचे कार्यक्रम समाजसेवा सामाजिक क्षेत्र शैक्षणिक मी काम करत असतो मला आत्मविश्वास मी लढणार आणि मी जिंकणार तुम्ही स्थानिक कसा तुम्हाला इथून सपोर्ट मिळणार स्थानिक साहेब कसं ही स्थानिक असल्यामुळे जशी ग्रामपंचायत असते बघा तो प्रकार आज आमच्या इथे झालेला आहे म्हणजे ग्रामपंचायती कसं स्थानिकाला खूप महत्व असतं हा लक्ष देत आणि समोरचे उमेदवार अजून निश्चित झालेले नाही कुठचे राहतील काय त्यानंतर ते ठरवलं जाईल स्थानिक ठरवतील की आम्ही निवडणूक ही ग्रामपंचायत या हेतूनच लढवणार आहोत अंतिम निर्णय कधी सांगा सत्तावीस तारखेला आम्ही तुम्हाला मंगळवारी सांगू